सिद्धी दिली, संपत्ती दिली, सत्ता दिली, वैभव दिलं, स्थैर्य दिलं, धैर्य दिलं, हे सगळं भोगता येईल एवढं समाधान दिलं. तरी आमचे तरुण मंडळी म्हणते देवाचं नाम काय देतो? तुकोबाराय म्हणले गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद माझ्या विठ्ठलाच्या नामात आहे. लोक म्हणते तोंडाला येले म्हणून काही बोलायचं नाही महाराज. गाढवाचं कुठं घोडं होतं का? निम्मे नांदूरकर, गाढवाचं घोडं होतं का? होतं का? मग तुकोबाराय खोटं बोलतात का? मग दोन्ही नाही कसं असू शकतं? गाढवाचं घोडं होतं का? हा, पुढं बघा, कळलं त्यालाच कळलं. तुम्हाला गाढवाचं घोडं बघायचंय ना? आम्ही गाढवच आहे, गात्यानंच घोडे झालोय माय बाप. काय ही जी कृपा आहे ना, ह्याला कधी नाकारू नका, बिलकुल नाही. हे माझ्यामुळं नाहीच आहे. धन्य माता पिता, बिलकुल नाहीये. माऊली म्हणले हे माझं नाहीये. तसे जसेची वाट्यानं पाहता वैसेची गावानं येता, बाळपणीच सर्वज्ञता. माऊलींनी बाळपणी सर्वज्ञन वरलेली, वर म्हणजे आशीर्वाद. ही कृपा आहे त्याची. काय कृपा आहे? उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी. सोळा वर्षाचं वय, चौदाशे वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं, चौदा विद्या चौसष्ट कला पारंगत आहेत. चौदा विद्या चौसष्ट कला पारंगत आहेत. चौदाशे वर्षाचं वय आहे तरी सोळा वर्षांच्या माऊलींच्या चरणावर मस्तक आहे. त्याचं कारण आहे जगाच्या मालकाने जन्माला यायच्या अगोदर ज्यांना ज्ञान दिलं त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं आहे. आणि ज्ञान आत्म्याच्या अगोदर जन्माला येतं. It is possible. अगदी माऊली सांगतात, मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. युक्तिवाद सांगितलाय माऊलींनी. प्रकाश सूर्य उगवल्यावर येतो का सूर्य उगवायच्या अगोदर येतो? हम्म, हम्म, हम्म. त्याला पाट उठावं लागतंय. दादा कोंडक्याचं गाणं आहे ना, जाग झालंय सारं गाव. आधी काय तांबड फुटायला लागलं, म्हणजे आधी काय नग गुरुजी नको, तर आधी तर आधी काय फुटत? तांबड फुटत. काकडा असतो ब्रह्ममुहूर्ताला, काकडा असतो ना जगाच्या या संप्रदायातलं सगळ्यात मोठं वैभव म्हणजे काकडा. या महाराष्ट्रातील प्रत्येक गावातली काकडा फक्त आमच्या तरुण मुलांनी करावा. माझा जगात सगळ्यात उच्च अंकावर महाराष्ट्र असेल फक्त काकडा पोरांनी. एकही पोरगा वाईट मार्गाला जाणार नाही माझा विश्वास आहे, फक्त काकडा पोरांनी करावा. कारण जगाच्या मालकाला उठवायची ताकद ज्या अभंगात आहे त्याला आम्हाला जाग करता येणार नाही का? मग त्याला जाग करायची ताकद काय काकडा महाराज काय? उढा पांडुरंगा प्रभात समय जगजोगी जगजोगी जाग जाग
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
मृत्युलोकी एक नगर त्याचं नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचं नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभासी विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप
एवढा उपकार करा.
गरुडाचे पायी गरुडाचे पायी
गरुडाचे पायी गरुडाचे
देवी देव
आढळी
देवी देव आढळे.
आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, हरी, आणावा तो हरी.
आणावा तो जागा रे बाईला जागा, तुम्ही जागा रे बाईला जागा.
जागा रे भाईनो जागा, तुम्ही जागा रे भाईनो जागा.
चोर निघल्या नाडोनी भागा, चोर निघल्या नाडोनी भागा.
चोर निघाला नाडोनी भागा.
जागा, अरे जागा रे बाईला जागा, तुम्ही जागा रे बाईला जागा.
जागा रे भाईनो जागा, तुम्ही जागा रे भाईनो जागा.
जागा रे बाईला जागा, तुम्ही जागा रे बाईला जागा.
जागा रे भाईनो जागा, तुम्ही जागा रे भाईनो जागा.
वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
देह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
देह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
एक एक विठाबाई, एक विठाबाई,
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई,
एक एक विठाबाई, एक विठाबाई,
एक एक विठाबाई, एक विठाबाई.
माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई,
पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा,
पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा,
भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा,
आणि चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
लाजले गे माया
जिकडे पाये तिकडे चतुर्भुज गोपाळ, जिकडे पाये तिकडे चतुर्भुज
गोपाळ. लाजले गे माया कवणा वाडू, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळ. हरिबोल. जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळ. ताकद आहे महाराज या काकड्यामध्ये, पण आमच्यात नाही. काही दिवसांना मराठी शिक्षण राहणार नाही, फक्त इंग्लिश मिडियम असेल. इंग्लिश मिडियमची पोरं ज्यांना कीर्तन भजन काहीची संकल्पना माहीत नसणार, त्यांची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि चित्राकडे बघून लेकरांना शिकवेल. Listen carefully children, listen carefully children, this is the boa. You know what I mean? पोरं विचारतील what is the boa? तो असतो ना फेट्या बांधल्याला, कमर बांधल्याला, इठल इठल करतो, that is the बोवा. पोरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासॉर. डायनासॉर जसा नामशेष झाला तसा बुवा पृथ्वीवर नामशेष व्हायचा. काही माणसं म्हणले चंद्र सूर्य तोपर्यंत गाथा ज्ञानेश्वरी आहे. झोपलेले आहेत तुम्ही. चंद्र सूर्य तोपर्यंत गाथा ज्ञानेश्वरी नाहीये, गाथा ज्ञानेश्वरी आहे तोपर्यंत चंद्र सूर्य, हे लक्षात ठेवा. हे संपल्यावर तेही राहणार नाही. आणि कुठल्या भ्रमात जगताय? काय विज्ञान विज्ञान विज्ञान? अरे विज्ञान पळून पळून यशाच्या शिखरावर पोहोचलं, तिथं गेल्यावर त्याला कळलं अध्यात्म अगोदरच बसलो होतं. आणि कुठलं, अरे आर्यभट्टांनी शून्याचा शोध लावला अध्यात्माच्या जोरावर. पहिलं विमान उडवलं भारतीयानं, तेही मराठी माणसानं, तेही अध्यात्माच्या जोरावर. आम्हाला राईट बंधू लक्षात राहिले रे. नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टनं लावला. मूर्ख आहेत आपण. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आवेशे प्रगटले तेज लकलकीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेशे म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. ज्याला हे कळालं तो जागा झाला, तो जागा झाला कारण त्याचे मायबाप माळकरी आहेत, कारण त्यांच्या घरात हरिपाठ आणि ज्ञानेश्वरी आहे. हे मूळ लक्षात घ्या.
वाचावी ज्ञानेश्वरी, ओ वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी. ज्ञान हो या ज्ञानाची आशा वर या टिकशी, आशा वर या टिकशी. वाचावी ज्ञानेश्वरी, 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 वाचावी ज्ञानेश्वरी.
काय ताकद, का वाचावी? वाचील जो कोणी जणी त्यास भक्ती वात्सल्य जनाबाई वर्णन करतायत.
लोटांग.
जगाचा मालक ज्यांच्या दारात काम करतो त्या जनाई तुमच्या चरणावर मस्तक ठेवील म्हणतात, फक्त वाचा. खूप ताकद आहे ज्ञानेश्वरीत, खूप ताकद आहे. पण मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं ना, आमच्याकडे ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतंय. आमचं जगच प्रचारावर आहे. आता ह्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली होय रे भामट्या? हा, जरा नजर उघडत जा, लय अवघड आहे तुमचं. तुमच्याकडे जी पोरगी वरातीत नाचती ती सुशिक्षित आहे, जी कीर्तनात नाचती ती नालायक आहे. अरे वा, पण काय नजर आहे तुमची. हा, म्हणजे तुमच्या पोरी ढवळी नवरदेवासमोर नाचती. It is free minded, high class, आणि it is uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. म्हणजे तुमचं कसं आहे, ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली त्यो महाराज. अरे त्याला चावना म्हणून घातली, आम्ही चावायला यायच्या. धन्य माता पिता. अरे मुळाला काही लक्ष देता का नाही दादा? पण आमचं लय अवघड आहे रे, आमचा सगळा प्रचारावर खेळ आहे. महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. नजरच बेकार आहे रे आमची. अरे काय सांगावं दादा, धर्मासारखं जगा नाही तर एक दिवस दिवस फार वाईट येते. विनंती आहे, थोडेसे जागे व्हा. पाया पडते मायबाप तुमच्या चरणावर. अरे साधी गोष्ट आहे, ज्या सीतामाईनं सात महिन्याचं लेकरू पोटामध्ये घेऊन वनवासाला गेल्या का तर सत्व सांभाळायचं होतं, त्यांनी वनामध्ये आपल्या लेकरा लवाकुशाला जन्म दिला का तर सत्व सांभाळायचं होतं. सत्वासाठी सात महिन्याचं लेकरू पोटात घेऊन वनवासाला जाणाऱ्या सीतामाई ऐकणाऱ्या पोरी आपण आपल्या महाराष्ट्रात लवजिहाद घडा विचार करा ना, कुठे चाललेत संस्कार? का रे पोरांनो, विश्वातलं सगळ्यात मोठं युद्ध घडलं महाभारत पाच हजार वर्षापूर्वी. विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं महाभारत, त्याचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. अरे महाभारत ऐकणारी पोरं आपण देवासमोर बाया नाचवाव्या. जरा डोळे उघडा की, जरा जागे व्हा. डोळ्यात डोळे घालून सांगा तरुण मंडळी माझ्या, कधी मस्जिदीवर हिंदी गाणं ऐकलं का? कधी गुरुद्वाऱ्यावर हिंदी गाणं ऐकलं का? कधी चर्चवर हिंदी गाणं ऐकलं का? कधी गुरु नानक जयंतीला त्यांची पोरं नाचतात का? कधी मोहरमला यांची पोरं नाचतात का? अरे कधी पंचवीस डिसेंबर नाताळाला ख्रिश्चनची पोरं नाचतात का? मग आमचीच पोरं आमच्या देवतांसमोर इतक्या बेधुंदपणे कशी नाचावी रे?
भजन कसंही करा रे, काही हरकत नाही, भजन कसंही करा, गार जमतंय, काही विषय नाही. डोंगराची हवा न बायला श्वासाना गारवान गार जमतंय, काय नाही. पंचमीचा चांदना चमकत आहे लाख लाखा, आंबा खेळा ते झोका. हा हा, तुला झोका निष्ठालावर कळणार दाद्या, तोवर नाही कळणार तू काय म्हणतोय ना. म्हण गुरुजी म्हणून नाही असं नाही, म्हणाव बाबा म्हणाव, है की नाही, म्हणावं. चांदन तुम्ही लय वाजवू नका, देवी जर उठली तर चालू कीर्तन बंद पडेल महाराज बरं का. त्याच्यामुळे ते हा ते कसं आहे महाराज, माऊली वर्णन करतात, देव नाही भेटला तर काही त्रास होत नाही, भलता देव भेटला की लय त्रास होतो. देव नाही भेटला तर काही त्रास होत नाही, पण आहान हो हे देव जर भेटला तर त्रास लय आहे. देव सगळा एकच आहे. लाहो लागला लागला आंबेचा, लाहो लागला लागला आंबेचा, लाहो लागला आंबेचा, विठ्ठा पायी माऊलीचा. आमच्यासाठी विठ्ठल कुळीच दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता बहीण बंधू भ्राता, विठ्ठल सर्वस्व तूच आहे. तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिता आपदी अमुते राखणारा तू आहेस, आम्ही मानतोय तुलाच. आता बघा तुम्ही खाली बसलाय, मी.